नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तरी चला आज मस्तपैकी आपण ढोकळा इडली बनवतोय, तर कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर इथं बनवायची आपल्याला ढोकळा इडली आणि मस्तपैकी आपण इथं ढोकळ्याचं पीठ घेतलं तर हे अर्धा किलो आपलं ढोकळ्याचं पीठ आहे आणि त्याच्यापासून आपण छानपैकी इडली बनवणार आहे. खूप सुंदर लागते आणि बघू शकता बनवायलासुद्धा झटपट आहे. तर जेणेकरून जे आपण अर्धा किलोचं पीठ घेतलं ते भांड्यामध्ये घालून घ्यायचं, मस्तपैकी बॅटर करून घेणार आहे आपण सुरुवातीला. तर मोठं असं पातेलं घ्यायचं जेणेकरून छानपैकी आपल्याला फेटता येतं आणि पुढं काय काय साहित्य लागतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकसारखं हलवायचं, अजिबात गठुळं होत नाही. थोडं थोडं पाणी घालून मस्त डवाळून घ्यायचं. तर ही इडली मस्तपैकी झटपट होती. तर बघू शकता, तर जेणेकरून आपल्याला इडली बनवायची असती तर तांदूळ भिजत घाला, वाटा कुठं काय आणि घाई गडबडीत आपल्याला लगेचच करायची असली तर अशा पद्धतीने तुम्ही ढोकळ्याचं पीठ असतं घरामध्ये आपल्या शिल्लक असलं तर पटकन करू शकता. तर बघू शकता छानपैकी फेटलं का मस्त आपलं पीठ फुगलं जातं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण फेटून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने फेटून अर्ध झालं का आपण थोडंसं 1 ते 1.5 पळी आपण तेल घालून घ्यायचं. तर इथं तेल घालून परत थोडंसं आपण पाणी घालायची गरज आहे. तर छानपैकी फेटत फेटत पाणी घालून घ्यायचं, जसं पाणी लागल तसं थोडं थोडं पाणी घालत अंदाज घेत आपण बॅटर बनवून घ्यायचं. आणि जसं आपण मिक्स करतो त्या पद्धतीने ते हलकं होतं. तर बघू शकता छानपैकी आपलं बॅटर आता रेडी होत आलं आहे. तर अशा पद्धतीचं पडायला पाहिजे. तर मस्त बॅटर आपण थोडं थोडं पाणी घालून मस्त रेडी करून घेतले आता. आणि चला 5 ते 10 मिनटं याला आता असंच ठेवून देऊ आपण मिक्स करून. आणि नंतर आपण आता इडली पात्राला तोपर्यंत तेल वगैरे लावून घेऊ आणि छानपैकी रेडी करून ठेवायचं. तर बघू शकता 5 ते 10 मिनटांनी तर तुम्हाला दिसत असं पीठ किती हलकंसं झालं आणि फुगूनसुद्धा आलं, छान अशा रेल पडत आहे. तर लगेचच आपण इडली पात्र्यामध्ये इडली घालून घेऊ. इथं तेल लावून घेतलं इडली पात्र्याला नेहमीसारखं. तर जास्त फुल भरवायचं नाही, मस्तपैकी थोडंसं कमी ठेवायचं जेणेकरून इडली फुगली का जास्त मोठी होती. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं सगळं इडली पात्रामध्ये घालून घेऊ. तर इथं मी 2 इडलीचे भांडे लावून घेणार आहे. तर बघू शकता आधी तेल लावून ठेवलं, तर आधी तेल लावून घेतलं का काही गडबड होत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व आता भरून घेतले आणि 2 कुकर लावणार आहे, तर दोन्हीमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे.
तर बघू शकता 1 ते 1.5 इंच पाणी आपण म्हणजेच आपलं 1 ते 1.5 ग्लास आपण पाणीसुद्धा उकळत ठेवलं. छानपैकी पाणी उकळलं का एक एक आपण आता त्याच्यामध्ये थाळी आपण इडली भरली ती इकडच्या दिशेला आपण लावून घ्यायची, जेणेकरून ते होल असे मोकळे ठेवायचे, जेणेकरून खालची इडली आहे तिला फुगायला एकदम ताकद पोचते. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व इडली पात्र लावून घेतलं. झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपण याला वाफ करून घेणार आहे. वाव, मस्त अशी इडली झाली आपली. तर बघू शकता कलरफुल दिसते आणि खूप छानसुद्धा फुगून आली. तर दोन्ही कुकर माझे रेडी झाले. तर बघू शकता, तर आपण असे टूथपेस्ट घालूनसुद्धा बघायचं आपली इडली झाली का नाही. तर अशा पद्धतीने बघितलं तर छानपैकी आपली इडली रेडी झाली. तर सर्व आता थंड करायला ठेवू आपण. तर दोन्ही कुकर मी उघडून घेतले आणि अशा पद्धतीने आपण थंड करून मस्तपैकी आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची. तर बघू शकता किती सुंदर दिसते आणि दोन कुकरच्या ताळ्या लावल्या मी, तर खूपच सुंदर दिसते. तर बघू शकता झटपट होणारी इडली आपली आता रेडी झाली. तर चला थंडसुद्धा झाली. तर चला आपण चमच्याच्या साहाय्याने आता काढून घेऊ आणि छानपैकी निघते. तर बघू शकता मस्त फुलली. तर अशा पद्धतीने आपण सर्व इडली आता काढून घेणार आहे. खूप सुंदर अशी निघते बघू शकता आणि थंड झाल्यावरच काढून घ्या. तर सर्व इडल्या आपण ह्याच पद्धतीने काढून घेऊ. तर बघू शकता मस्त अशा आपल्या आता इडली तयार झाली. तर अजून एक टेप त्याच्यासोबत करायची म्हणजे अजूनच सुंदर लागन. तर चला मस्तपैकी इडली तयार झाली. तर आपण आता या इडलीला याचे दोन दोन भाग असे करून घेणार आहे. तर छानपैकी बाकीच्यांचे काही करून घेतले मी. तर एक इडलीचे 2 तुकडे करून घेतले. चाकूच्या सहाय्याने तुम्ही 4 सुद्धा करू शकता. बाकीचं साहित्य इथं फोडणीसाठी घेतलं तर मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, जिरे, मोहरी आणि साखर. तर असं आपण फोडणीसाठी साहित्य घेतलं. तर इथं 1.5 ते 2 पळी आपण तेल घालून घेतलं, जिरे मोहरी घालून घेतली, हिंग घालून घेतला अर्धा चमचा. तर लगेचच आपण इथं कट करून घेतलेली मिरचीसुद्धा घालून घ्यायची. मिरची 2 ते 3 मिनटं चांगली फ्राय होऊन द्यायची तेलामध्ये, म्हणजे छानपैकी त्याच्यात जेणेकरून आपण इथं साखर टाकणार आहे त्याचं पाणी मुरलं का खूप सुंदर लागते. कढीपत्ता टाकून घेतला. आता आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून कितपत इडली तुमच्यावाली त्या पद्धतीने पाण्याचा वापर करायचा. 2 चमचे मी साखर घालून घेतली, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि छानपैकी उकळी करून घ्यायची आपल्याला, जेणेकरून आपली साखरसुद्धा पगळल्या गेली पाहिजे आणि छान पाण्याला उकळी आली पाहिजे, जेणेकरून आपण इथे मिरची घातली ती छान अशी पाण्यामध्ये मुरल्या जाते. आणि जे जे तुकडे करून घेतले आपण इडलीचे त्याच्यावर अशा पद्धतीने घालून घ्यायची. तर तुम्ही डायरेक्टसुद्धा तेल टाकून फ्रायसुद्धा करू शकता, 4 तुकडे करून एक इडलीचे, पण असंसुद्धा खूप सुंदर लागते. जेणेकरून पाणी आपण साखरेचं टाकून 5 ते 10 मिनटं ठेवली का मस्त मुरल्यावर खूप सुंदर लागते आणि मुलांना काहीतरी वेगळं आणि आपल्यालासुद्धा झटपट करण्यासाठी.
तर बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही नक्की झटपट इडली बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.